आमदार अपात्रता सुनावणी प्रकरणाचा निकाल आपल्या देशातल्या लोकशाहीची खरी कसोटी असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत सांगितलं. ही लढाई ही जनतेच्या भवितव्याची लढाई आहे असं ते म्हणाले. शिवसेना आमदार अपात्रता निकालापूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या कथित बैठकीला आक्षेप घेत शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही जनतेच्या न्यायालयात लढणारी लोकं आहोत असं उद्धव ठाकरे म्हणाले. दरम्यान, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांनी केलेले आरोप फेटाळले आहेत. आपल्या मतदारसंघातील तसंच विधिमंडळातील काही प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचं नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. संविधानाच्या आणि विधिमंडळाच्या तरतुदीनुसार कायद्याच्या चौकटीत राहून दिलेल्या वेळेच्या मर्यादेत आपण शाश्वत निर्णय देऊ असं देखील नार्वेकर यांनी सांगितलं.